या लाईव्हच्या माध्यमातून शिक्षक भरतीतील एक खंबीर नेतृत्व sandeep kambale सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी जो लढा लढलेला आहे 2017च्या भरतीपासून ते शिक्षक भरतीमध्ये कार्यरत आहेत. 2017च्या शिक्षक भरती देखील त्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलं होतं. 2017 23 जून 2017चा जो पवित्र पोर्टलचा शासन निर्णय आलेला आहे, त्या शासन निर्णय आल्यानंतर देखील त्या लढ्यामध्ये कांबळे सर हे उपस्थित होते. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक आंदोलनं तसेच याचिका असतील किंवा रस्त्यावरची लढाई देखील ते लढलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना त्यांचा परिचय देखील माहीत आहे. तर मित्रांनो, आजची जी आपली लिंक आहे आजच्या या लाईव्हची, ती लाईव्हची लिंक आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा तुमचा जो टेलिग्राम ग्रुप असेल तर ते त्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करू शकताय. मी देखील माझ्या या ग्रुपवरती लिंक शेअर करतोय, तुम्ही देखील तुमच्या ग्रुपवरती शेअर करा. आणि कांबळे सरांचं जे आंदोलन आहे नागपूर आंदोलन, त्या आंदोलनाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहणं गरजेचं आहे. कारण आता जी परिस्थिती पाहता भरती प्रक्रिया ही अत्यंत क्रिटिकल परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब लागणं देखील गरजेचं आहे. याच्यामध्ये 10 पटाच्या शाळा असतील किंवा कंत्राटी शिक्षक भरती असेल किंवा संचमान्यता निर्णय असेल, या अनुषंगानं कांबळे सर आज आपल्याला त्यांच्या काय ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सांगतील. आता कांबळे सरांची ओळख तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तरी पण ते आपल्याला थोडक्यात ओळख करून देऊन त्यांच्या आंदोलनाची दिशा आणि रूपरेषा आणि पुढील जे नियोजन आहे नागपूर आंदोलनाचं.
नक्कीच सर, धन्यवाद. आज Vitthal Sargar सरांच्या पवित्र पोर्टल आपल्या सगळ्याला अवगत असेल टेलिग्राम चॅनल शिक्षक भरतीचं जेव्हा पवित्र पोर्टल निर्माण झालं तेव्हा Vitthal Sargar सरांचं चॅनल तेव्हापासून तमाम महाराष्ट्रातल्या भावी शिक्षकांना किंवा शिक्षक झालेल्या शैक्षणिक क्षेत्रातील अन्य इतर लोकांना काम करण्यासाठी प्रेरणादायी किंवा जे अतिशय जलद मिळणारी परिपत्रकाच्या माध्यमातून किंवा टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून जी माहिती आहे ती दिली जाते. आणि या ठिकाणी मी मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्यांदा यांच्या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आलोय. मनापासून धन्यवाद देतो. अगदी सरांनी सांगितल्या पद्धतीनं राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे सध्याला शिक्षण क्षेत्रामध्ये, अशी दयनीय अवस्था कुठल्याही क्षेत्रातली नाहीये, हे वेगळ्याने मी सांगायची गरज नाही.
गेल्या 6 महिन्यापूर्वी मे जून मध्ये शिक्षक भरतीची परीक्षा झाली, तेव्हा सुद्धा तुम्हाला मी सांगत होतो की बाबांनो परीक्षा होती आहे हे ठीक आहे, पण परीक्षा पारदर्शक झाली पाहिजे, त्याचा निकाल कधी लागणार हे अगोदरच ठरलं पाहिजे, त्याच्या जागा किती येणार हे अगोदरच ठरलं पाहिजे. तेव्हा जे मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की जागाच नाहीये तर परीक्षा घेऊन गडबड नकोय, हे वारंवार सांगायचं. पण ठीक आहे, परीक्षा झाली, आपण चांगल्या पद्धतीनं मार्क्स घेतले. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की तुम्हाला 150 160 मार्क पडले असतील आणि तुम्ही 1 ते 8 ला पात्र असाल तर तुम्ही लागाल याची शाश्वती नाहीये. कारण जो काही शासनाने घेतलेला निर्णय होता संचमान्यता धोरणाचा 15 मार्च 2024चा, तो शासनाच्या बाजूने लागलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक संघटना, शिक्षकांची शाळा बंद आंदोलन 5 डिसेंबर म्हणजे आज सुरू आहे. तर याचा पडसाद जे आहे ते पूर्ण देशभरामध्ये उमटलेला आहे. आणि अगदी आंदोलनाची भूमिका घेतल्याच्या नंतर त्याच्यातल्या आपण ज्या पद्धतीच्या प्रमुख मागण्या घेतलेल्या होत्या, सगळ्या मागण्या ज्या होत्या ते 13 प्रकारच्या मागण्या आहेत, जे की शिक्षक भरतीला आणि भविष्यातील जे शिक्षक होतात त्यांच्याशी अनुकूल आहेत आणि तुमच्या त्या सगळ्या राज्यभरातील तमाम भावी शिक्षकांच्या फायद्याची आहेत. त्याच्यातल्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्याच्यापैकी एक मागणी आपली आंदोलन होण्याच्या पूर्वीच मान्य झालेली आहे, जी की आश्रमशाळेची मागणी होती. पण त्याच्यामध्ये निवासी आश्रमशाळा या पवित्र पोर्टलला यावेत यासाठी सतत पाठपुरावा सुरूच आहे आणि समाज कल्याणच्या सुद्धा जागा जी आहे ते पवित्र पोर्टलला यावेत यासाठी आपला लढा सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. तर तमाम महाराष्ट्रातील भावी शिक्षकांनी गावातील ग्रामपंचायतच्या सरपंचापासून तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्हीही, शिक्षण मंत्री दोन्ही राज्य आणि कॅबिनेट यांच्याकडे आतापर्यंत अनेक वेळा पाठपुरावा केला. त्याच्यानंतर या शिक्षक भरतीचं भवितव्य जे अंधारात गेलंय, जेवढे मार्क्स मिळवलेत त्याला कुठेही थारा नाहीये, हे लक्षात आल्याच्या नंतर महाराष्ट्रातील सगळे भावी शिक्षकांनी हे आंदोलन पूर्ण आपल्या खांद्यावर घेतलंय. त्यामुळे या आंदोलनाला हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबर ते 18 डिसेंबर या दरम्यान होणार आहे आणि या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील अभियोग्यता धारक त्या हिवाळी अधिवेशनाला येणार आहे, या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होणार आहे. आणि आंदोलनाच्या पहिल्या दिवशी यशवंत स्टेडियम धंतोली ते संविधान चौक इथपर्यंत आपण महामोर्चाचं त्या ठिकाणी आयोजन केलंय. जन आक्रोश मोर्चा ज्याला म्हणू, तो मोर्चा त्या ठिकाणी आपला ज्या मागण्या आहेत ते प्रामुख्याने पहिल्या दिवशी या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला सांगणार आहोत. पर्यायाने हा लढा जो आहे तो पहिल्या दिवसापासून आक्रमक आणि तीव्र स्वरूपाचा आणि आपल्या ज्या भावना आहेत, ज्या भावनेला आज कदर नाहीये पण त्या ठिकाणी कशी कदर निर्माण होईल या दृष्टिकोनातून शासनाला सळो की पळो या आंदोलनामधून, या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय होऊन आपल्याला करायचं आहे. आणि या आंदोलनातल्या प्रामुख्याने ज्या काही मागण्या आहेत ते सगळ्याला अवगत आहे. शिक्षक भरती NEP धोरणानुसार कंत्राट शिक्षक भरती न करता तिथं कायम शिक्षक 100% देण्यात यावेत आणि त्याची प्रतीक्षा यादी लावावी, ही प्रामुख्यानं मागणी आहे. त्याच्यासोबतच दुसरी जी मागणी आहे ती समूह शाळा योजना, हे गोंडस नाव आहे, त्या गोंडस नावाच्या खाली राज्यातील 18,000 पेक्षा अधिक जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायला सुरुवात झाली. त्याची सुरुवात सगळ्यात अगोदर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. कमी पटाच्या म्हणजे शून्य शिक्षकी शाळा, अगोदर कमी पटाच्या शाळा बंद करायचं ठरवलं तेव्हा प्रचंड आपण सगळ्यांनी विरोध केलाय, शिक्षक संघटनांनी विरोध केलाय, शैक्षणिक क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते किंवा शैक्षणिक सुधारणावादी लोकांनी विरोध केलाय, तज्ज्ञांनी विरोध केलाय, आपण भावी शिक्षकांनी विरोध केलाय, टेलिग्रामच्या माध्यमातून सरगर सरांनी पण, म्हणजे आपण सगळ्यांनी भावी शिक्षक जे काही नेते वगैरे आहेत या सगळ्यांनी त्याला प्रचंड विरोध केलाय आणि सरकार त्याला कुठेतरी थांबलं आणि ते धोरण रद्द करण्याचं ठरवलं. पण त्याच्या उलट जे धोरण आहे शून्य शिक्षकी शाळा असं धोरण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि संच मान्यतेनुसार शून्य शिक्षकी शाळा ज्या आहेत 20 पटांच्या कमी शाळा असणारे संख्या असणाऱ्या ज्या शाळा आहेत तिथे शून्य शिक्षक आहेत, जिथे जिथे शून्य शिक्षक मंजूर झालेत हे पूर्णपणे शाळा एकत्रीकरण करायला सुरुवात झाली. म्हणून ही मागणी आपण प्रामुख्याने त्याच्यामध्ये घेतलेली. कंत्राट शिक्षक जे आहेत राज्यामध्ये इतके भावी शिक्षक पात्रताधारक आहेत, 1.25 लाख शिक्षक TET दिलेले भावी शिक्षक आहेत, पात्र आहेत, CTET परीक्षा पास आहेत, जवळजवळ 15 वेळा हे शिक्षक पात्र असताना सुद्धा कंत्राट शिक्षक भरती का नेमवायची आणि जे शिक्षक सेवानिवृत्त व्हायला आलेले आहेत त्यांना TET बंधनकारक करायची, म्हणजे किती घोड्यावरचा हा शहाणपणा आहे, उंटावरचा शहाणपणा म्हणूया. म्हणजे एका बाजूला सेवानिवृत्त शिक्षकाला तुम्ही शिक्षक म्हणून TET पात्र करताय, दुसऱ्या बाजूला TET पात्र असलेल्या शिक्षकांना तुम्ही बेरोजगार करताय आणि शासन मधलाच रस्ता काला कंत्राट शिक्षक भरती करायचं. हे पूर्णपणे महामूर्खाचं लक्षण आहे. हे काही योग्य रीतीवर किंवा योग्य नीतिमत्ता असलेलं सरकार नाहीये. त्यामुळं हे धोरण हाणून पाडायसाठी कंत्राट शिक्षक भरती रद्द करण्यासाठी ही प्रामुख्याने मागणी घेतलेली आहे. कला क्रीडा कार्यानुभव या जागा विशेष शिक्षकाच्या, संगणक या शिक्षकांच्या, संगीत हे प्रामुख्याने त्या ठिकाणी मोठ्या संख्येने किंवा मोठ्या ताकदीनिशी ते भरले जावेत. कारण NEP धोरणाचा हे जे ज्याला डोलारा वाजते सरकार, हे असंच वाजू नये, कायम शिक्षक द्यावं, विशेष शिक्षक मोठ्या प्रमाणात भरावं, ही प्रामुख्याने आपली मागणी आहे. त्याच्यामध्ये सोबतच एक पद एक बिंदू एक भरती अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी आहे. समाज कल्याण आश्रम शाळा, अल्पसंख्याकांच्या शाळा या पवित्र पोर्टललाच यावेत. इथली जी काही त्या ठिकाणची बोगसगिरी सुरू आहे, घोटाळीबाज वसुलीबाजगिरी सुरू आहे, ती कुठेतरी त्याला आळा आणावा आणि देशाचं आणि राज्याचं शैक्षणिक धोरण जे आहे ते विकसित व्हावं आणि बदनाम कारक जे धोरण सुरू आहे ते बदनामी जी आहे तो सुधारावा. भावी शिक्षक गुणवत्ता शिक्षक आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी आपली शैक्षणिक पात्रता म्हणूया, वेठबिगारी म्हणूया, तिथे त्या बांधवांचं जर अचानकपणे अपघाती निधन झालं तर त्यांना कुठलंही संरक्षण नाही, विमा नाही किंवा मग त्यांना अनुकंपा कुठलीही नियमावली त्यांना लागू होत नाही आणि केवळ 16,000 या मानधनावर त्या ठिकाणी आवाज येत नाही का? केवळ शाप दिल्यासारखं त्यांना मानधन दिलं जाते.
येतो येतो.
त्यामुळं त्यांचं मानधन जे आहे ते 16,000 पेक्षा, कारण त्यांची दैनंदिनी गरजा भागत नाही, त्याच्यात दवाखाना वगैरे इमर्जन्सी आली हॉस्पिटलची तर या तर गोष्टी त्या ठिकाणी अशक्यच आहेत. म्हणून त्यांचं मानधन जे आहे ते 16,000वरून 40,000, जेणेकरून हे महागाई पूर्णपणे आठवा वेतन दुसऱ्या बाजूला जातोय आणि कुठेतरी या महागाईचं जे काही दर वाढतोय, महागाईचा जो काही रुपयाचा सुद्धा डॉलरच्या तुलनेमध्ये किंमत वाढली जाते, तेव्हा कुठेतरी महागाई वाढली जाते. त्याला आणणे न आणणे हे सरकारचं धोरण असू शकते, पण याच्यामध्ये शिक्षण सेवक भरकटला जातो, होरपळून निघतो. त्यामुळे त्यांची सुद्धा त्या ठिकाणी वेतन वाढलं पाहिजे, मानधन वाढलं पाहिजे, 16,000हून 40,000 मानधन झालं पाहिजे. या पद्धतीच्या आपल्या अशा प्रामुख्याने मागण्या आहेत. आणि या आंदोलनामध्ये महिलांची अशी स्वातंत्र्य राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्या राहण्याची, खाण्याची, गरम पाण्याची, थंडीची दिवस आहेत, गुलाबी थंडी औरंग सिटीमध्ये असते, त्यामुळे कडाक्याची थंडी असल्यामुळे थंड पाण्यानं त्यांचे स्नान करणं चुकीचं असल्या कारणानं गरम पाण्याची सुद्धा त्यांना तिथे सोय केलेली आहे, चहाची सोय केलेली आहे, नाश्त्याची सोय केलेली आहे. ही सगळी सोय सोयपूर्तीनं आपल्या अभियोग्यताधारकांनी निधीच्या माध्यमातून जो काही जमा खर्च झालाय त्याच्यातच आपण करतोय. आणि याच्यामध्ये तुटवडा पडू नये म्हणून या लाईव्हच्या माध्यमातून एक विनम्र असं आवाहन करतो की हे आंदोलन कुठल्या राजकीय नेत्यांचं नाहीये किंवा कोण्या पक्षाचं नाहीये, आपलं आंदोलन आहे, आपल्यासाठी आंदोलन आहे. त्यामुळं एक हात मदतीचा म्हणून आपण जसं काही सहकार्य करतायत त्या पद्धतीनं आपण या आंदोलनाला सहकार्य करावं. आणि या आंदोलनामध्ये तुमची कुठलीही गैरसोय होणार नाही, पूर्णपणे काळजी घेतली जाईल. त्याच्यासाठी स्वातंत्र्य अशा कमिट्या ज्या आहेत त्या ठिकाणी केलेल्या आहेत. जेवण करण्यासाठी केवळ म्हणजे प्रत्येक जी जी त्या ठिकाणी सुविधा देण्यात येत आहे त्याच्यात प्रत्यक्ष त्या ठिकाणी व्यवस्थितपणे त्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी स्वातंत्र्य असे स्वयंसेवक नेमलेले आहेत. स्वातंत्र्य कुठलंही काम असू दे त्याच्यासाठी स्वातंत्र्य स्वयंसेवक नेमलेले आहेत. त्यामुळे तुमची त्या ठिकाणी गैरसोय होणार नाही. आंदोलन सुद्धा आपलं पूर्ण काळ चालावं आणि आपल्या आंदोलनाला त्या ठिकाणी यशस्वी असं व्हावं यासाठी तिथे कुठलाही तुटवडा पडू नये यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आर्थिक सहकार्य सुद्धा केलं पाहिजे. आंदोलन पूर्ण काळ चाललं पाहिजे आणि तिथे भौतिक सुविधेअभावी आपलं आंदोलन अयशस्वी होऊ नये एवढीच एक प्रामाणिक इच्छा असल्या कारणानं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आंदोलनाला सक्रिय सहभाग व्हावं आणि सहकार्य पण करावं.
असं आंदोलनाचं एकंदरीत नियोजन आहे.
सर, जे आता सर बरोबर आहे तुमचं. 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय होता त्या शासन निर्णयामध्ये जातक संच मान्यतेच्या अटी असल्यामुळं त्या ठिकाणी सुमारे 40 ते 50 हजार शिक्षक अतिरिक्त होते आणि त्याच संच मान्यतेच्या जो शासन निर्णय होता त्याच्यामध्ये एक पॉईंट होता नमूद की 20 पटाच्या आत एक कंत्राटी शिक्षक नेमायचा. त्याच्यानंतर ना एक शुद्धीपत्रक आलं. शुद्धीपत्रक आल्यानंतर ना त्यांनी असं पुढे म्हटलंय की 10 पटाच्या आतील शाळेवरती कंत्राटी शिक्षक नेमायचा. आता हा जो संच मान्यतेचा शासन निर्णय आणि कंत्राटीचा शासन निर्णय हे दोन्ही पण त्या ठिकाणी कोर्टाने वैध ठरवलेलं आहे. परंतु आपलं जे आंदोलन चालू आहे किंवा आता जे अधिवेशन होणार आहे त्या आंदोलन आणि अधिवेशन तसेच त्या ठिकाणी येणारे विरोधी पक्षनेते किंवा शिक्षक आमदार असतील किंवा इतर पदवीधर जे आमदार असतील त्या आमदारापर्यंत आपलं जे निवेदन आहे ते निवेदन पोहोचवलं आलं आहे किंवा नाही याच्याबद्दलची माहिती आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून देण्यात यावी. तसेच जास्तीत जास्त जे शिक्षक आमदार असतील किंवा इतर जे आमदार असतील त्या आमदारापर्यंत आपल्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या निवेदनाच्या माध्यमातून पोहोचवणं गरजेचं आहे. तर अधिवेशनात आवाज उठवला जाऊन 10 पटाच्या आतील ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षकांची नेमणूक बंद होईल. तसेच 15 मार्च 2024चा जर शासन निर्णय रद्द झाला तर त्या ठिकाणी राज्यामध्ये सुमारे 50,000ची शिक्षक भरती होऊ शकते. या पद्धतीनं जर नियोजन केलं तर पुढं त्याचा फायदा होईल. तशा स्वरूपात काय पाठपुरावा केलेला आहे का आपण संघटनेच्या माध्यमातून?
नक्कीच सर. जवळपास महाराष्ट्रातल्या जेवढे काही प्रादेशिक पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांकडे, प्रदेश अध्यक्षांकडे आपण या अनुषंगाने त्यांच्या लोकप्रतिनिधीकडे संच मान्यता धोरणच रद्द करण्याची मागणी दिलेली आहे. मला स्वतः रोहितदादा पवार यांचा सुद्धा फोन आला होता, त्यांच्या पीएनच्या याच्या नंबरवरून त्यांनी बोलले, त्यांना सुद्धा दिलेला आहे. उद्धव ठाकरे साहेब यांच्या सुद्धा प्रवीण स्वामी सर आहेत आमदार, यांच्याकडे, सिद्धार्थ खरात साहेब आहेत उद्धव ठाकरे साहेबांचे आमदार, त्यांच्याकडे सुद्धा, आणि अंबादास दानवे साहेब आता ते सदस्य नाही आहेत पण त्यांच्या मार्फत शिवसेनेकडे दिलेला आहे. सोबतच काँग्रेसच्या नानासाहेब पटोले यांच्याकडे सुद्धा आणि सगळ्यांकडे एकंदरीत हर्षदीप सरांकडे सुद्धा, हर्षवर्धन सरांकडे सुद्धा या पद्धतीच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत आपण दिलेल्या आहेत. आणि जवळपास संच मान्यता धोरण रद्द करा, कंत्राट शिक्षक भरती धोरण रद्द करा, समूह शाळा योजना रद्द करा, हे तारांकित प्रश्न बहुसंख्य जवळजवळ 100 तरी प्रश्न लागणार असल्याची दाट संकेत आहेत आपले. आणि मध्ये अधिवेशनामध्ये जोरदार हे आंदोलन असणार आहे हे लोकप्रतिनिधीचं, आणि बाहेर भावी अभियोग्यता धारकांचं, भावी शिक्षकांचं आंदोलन असणार आहे. म्हणजे एक नियोजनबद्ध आपण नियोजन केलेलं आहे की हा लढा आपण पूर्णपणे यशस्वी होऊ अशी मला 100% खात्री आहे. आणि राहिला विषय संच मान्यतेमध्ये कायदेशीर कंत्राट शिक्षक भरतीला त्यांनी मान्यता घेतली आणि मधीच त्यांनी एक नियम जो आहे तो नियमावली, आता मला माहिती आहे मी शिक्षण मंत्री महोदय यांना स्वतः कॉल करून तो नियम जे आहे ते रद्द करायला लावला होता. 12 फेब्रुवारी 2024 या दिवशी. तर या संदर्भातली कायदेशीर बाबी जी आहेत, कशा पद्धतीने हे मूर्ख सरकार जे आहे ते कोर्टाला सुद्धा चुत्यामध्ये काढलेलं आहे, याच्यावर मी जोरदारपणे नियोजन केलेलं आहे. या पद्धतीनं असं नियोजन केलं आहे की या अधिकाऱ्यांना सुद्धा तुम्हाला अक्षरशः सांगतो, कोर्टानं फटकारल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं मी वकील महोदय कायदेशीर सल्ला घेतलाय. कायदेशीर लढा जो आहे तो पुढे लढला जाणार आहे, तोपर्यंत रस्त्यावरची लढाई म्हणून मी हा कायदेशीर लढा समोर आणला नव्हता, पण तुम्ही विषय काढलाय म्हणून त्यावर सांगतोय मी की ही लढाई अधिवेशन काळामध्ये लढतच आहोत. तिथं जर न्याय नाही मिळाला तर कायदेशीर लढा आपण लढणार आहोत. 100% या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी कोर्ट फटकारल्याशिवाय राहणार नाही आणि ही कंत्राट भरती रद्द झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी तुम्हाला खात्रीशीर या ठिकाणी शब्द देतो की कंत्राट भरती रद्द होईल आणि समूह शाळा योजना सुद्धा रद्द होईल.
आता पाठीमागचा जो संचमान्यता होत्या त्या संच मान्यतेनुसार सुमारे 6,000च्या आसपास जागा शिल्लक होत्या. पेसा क्षेत्रामधील साधारणतः 5,000 आणि नॉन पेसा क्षेत्रातील एक साधारणतः 1,000च्या आसपास शिल्लक होत्या. परंतु आता ज्या नवीन संचमान्यता आहे त्या नवीन संच मान्यतेनुसार किती रिक्त होते ते आपल्याला अजून अद्याप माहिती नाही. परंतु जर 10 पटाचा जर कंत्राटी शिक्षकांचा जर शासन निर्णय नाही रद्द झाला तर ज्या ठिकाणी 10 पटाच्या आतील ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी जर 2 कायमस्वरूपी शिक्षक असतील तर त्यातील एक शिक्षक कंत्राटी जर नेमला तर त्या एका शिक्षकाचं समायोजन दुसऱ्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि ज्या अशा ज्या शाळा आहेत 10 पटाच्या आतील त्या साधारणतः 8,000 शाळा आहेत. त्यामुळं सर्व अभियोग्यताधारकांनी याच्यामध्ये या संघटनेला पाठपुरावा केला पाहिजे संघटनेच्या मार्फत, आणि संदीप सर जे निवेदन देत असतील त्यांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. जे काय आंदोलन असेल त्या आंदोलनाला सुद्धा आपण गेलेलं पाहिजे. जर गेलं नाही तर थोडंफार का होईना त्यांना ज्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य करताय त्या पद्धतीनं तुम्ही तुमचा वाटा उचलला पाहिजे. याच्यामध्ये जे परिपत्रक असेल किंवा ज्या मागण्या असतील ते फेसबुक किंवा ट्विटर किंवा इतर जे माध्यम असेल सोशल मीडिया त्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी जर उठवला तर तो आवाज निश्चितपणे त्या ठिकाणी शासन दरबारी पोहोचेल, लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आजचा जो संप आहे तो संप पण याच कारणामुळं या ठिकाणी राज्यातील शिक्षकांनी आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याचं महत्वाचं कारण म्हणजे संच मान्यता. आता या संच मान्यतेच्या निकषामुळे राज्यातील बहुसंख्य शिक्षक अतिरिक्त होते आणि दुसऱ्या ठिकाणी जो TETचा जो विषय आहे तो पण त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. TETचा विषय म्हणजे राज्य शासनानं अद्यापही त्या ठिकाणी शासना बाजू मांडणार नाही. जर असं असेल तर शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी बाजू मांडली पाहिजे आणि शिक्षकांचं एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काहीतरी प्रतिनिधित्व शासनाच्या वतीनं केलं पाहिजे. असं असताना या ठिकाणी शासनानं अजून कोणत्याही स्वरूपाचं त्या ठिकाणी न्यायालयात भूमिका मांडलेली नाही.
अशा या शासनाच्या दुहेरी टप्प्या भूमिकेमुळं या ठिकाणी शिक्षकांना आज शाळा बंदचं आंदोलन करावं लागलेलं आहे आणि त्या ठिकाणी निश्चितपणे अशा पद्धतीचं आंदोलन किंवा अशा स्वरूपाचा संप या ठिकाणी केला पाहिजे. कारण अशा जर मागण्या मान्य होत नसतील तर त्या ठिकाणी समूह पद्धतीनं देखील मागण्या मान्य आपल्या मागण्या रेटल्या पाहिजे. या ठिकाणी आता कांबळे सरांचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये प्रामुख्याने 10 पटाच्या आतील ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक रद्द झालेच पाहिजे आणि 15 मार्च 2024 जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. कारण जर हा शासन निर्णय रद्द नाही झाला तर भविष्यामध्ये आपल्या ज्या ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागातील कमी पटाच्या दुर्गम भागातील शाळा या ज्या आहेत त्या शाळा निश्चितपणे बंद पडतील आणि शासन आता तात्पुरत्या स्वरूपात भत्ता देतील किंवा पैसे देतील, परंतु भविष्यात हा भत्ता पण बंद होईल आणि तुमच्या ठिकाणच्या शाळा पण बंद होईल आणि तुम्ही त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शिक्षणापासून वंचित राहतील आपलीच मुलं. त्यामुळं आपण या लढ्यात कुठेतरी सहभागी होणं गरजेचं आहे. आपला एक शिक्षक, आपला एक अधिकार म्हणजे नोकरी तर मिळणारच आहे, त्याशिवाय आपला अधिकार सुद्धा आपल्या भावी पिढी जी आहे त्या पिढींना देखील दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी आणि आपल्या गावाची शाळा शिकण्यासाठी हे कुठेतरी करणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी लढा लढणं देखील गरजेचं आहे. आता या ठिकाणी sandeep kambale सरांनी सांगितलेलंच आहे, तरी पण मी त्यांना विनंती करतो की पुन्हा एकदा थोडक्यात त्यांनी आपलं जे नियोजन आहे ते नियोजन थोडक्यात सांगावं आणि ज्या मागण्या आहेत त्या थोडक्यात शॉर्टमध्ये सांगाव्यात आणि आपलं हे लाईव्ह आपण या ठिकाणी संपूया अशी मी त्यांना विनंती करतो. थोडक्यामध्ये सांगा सर.
नक्कीच सर, नक्कीच सर. या लढ्यातील जे काही मागण्या आहेत प्रामुख्याने सगळ्या मागण्या सगळ्यांच्या हितांच्या आहेत, सर्वसमावेशक मागण्या आहेत. या मागण्या कोणाही एका उमेदवारांवर अन्याय करणाऱ्या मागण्या नाही आहेत. या मागण्या पूर्णपणे जास्तीत जास्त शिक्षक भरती कशी होईल, इथे 2 डिजिट जे मेरिट्स म्हणत होतो आपण ते सध्या जड झालेलं आहे. कारण या आंदोलनामध्ये जर मोठ्या प्रमाणात संख्या जर त्या ठिकाणी उपस्थित आहे तर 100% मेरिटची कमी पण आपण आणू शकतो. पण सध्याची स्थिती अशी आहे की या नवीन संच मान्यतेनुसार तुम्ही म्हटल्यासारखं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक अतिरिक्त होणार आहेत आणि या मागण्यांना जर त्या ठिकाणी न्याय मिळाला आपल्याला तर 100% तुम्हाला सांगतो आजही शिक्षक भरती प्रचंड मोठ्या संख्येची होऊ शकते. त्यामुळे या मागण्या तुमच्या सगळ्यांच्या हिताच्या आहेत. म्हणून 8 डिसेंबर या दिवशी प्रचंड मोठा त्या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा आहे, यशवंत स्टेडियम धंतोली ते संविधान चौक नागपूर या ठिकाणापर्यंत. त्यानंतर सतत 18 डिसेंबर पर्यंत त्या ठिकाणी आपलं आंदोलन सुरू असणार आहे आणि या आंदोलनामध्ये येणाऱ्या सगळ्या अभियोग्यताधारकाची त्या ठिकाणी आमची नियोजन कमिटी जी आहे ती पूर्णपणे त्यांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. गेल्या 2 महिन्यापासून या आंदोलनाची आम्ही तयारी करतोय. त्यामुळं त्या सगळ्या ज्या काही कायदेशीर किंवा मग गृहविकासांच्या मान्यता लागतात, जिल्हाधिकारी कार्यालय इकडली मागणी लागते, कलेक्टरकडे सगळी सगळी आम्ही आंदोलनाच्या संदर्भातली जी काही कायदेशीर बाब आहे ती पूर्णपणे परवानगी घेतलेली आहे. त्यामुळं जरी आचारसंहिता सुरू असली तर आंदोलन हे फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि आंदोलकांची तिथे पूर्णपणे राहण्याची, खाण्याची, विशेषतः महिलांची, भगिनींची त्या ठिकाणी व्यवस्थितपणे राहण्याची, खाण्याची आणि लेकरं छोटी छोटी बाळं जरी असतील तर त्या सगळ्यांची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे या आंदोलनामध्ये विशेष करून मी आग्रहाचं असं आवाहन करतो की पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं, कारण हे आंदोलन आता पालकांनी जर खांद्यावर घेतलं तर 100% या आंदोलनाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. तमाम महाराष्ट्रातल्या भावी शिक्षकांना, पालकांना, पाल्यांना, सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती करतोय मी, कारण तुमच्या घरातला एक जरी मेंबर त्या ठिकाणी लागला तर तुमचं कुटुंबाचं कल्याण होणार आहे, परिवाराचं त्या ठिकाणी कल्याण होणार आहे. मग परिवार जर त्या ठिकाणी आंदोलनात काही बिघडत नाहीये. त्यामुळे ही करो या मरो अशी परिस्थिती आहे. शांततेचं प्रतीक असलेले, अहिंसेचे प्रतीक असलेले महात्मा गांधी त्या ठिकाणी सुद्धा एका वेळी करो या मरोची स्थिती आलेली असताना तेव्हा नारा दिला होता. अगदी अशीच परिस्थिती तेव्हा स्वातंत्र्य गुलामीगिरीतून मुक्त करण्यासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचा नारा होता. पण हे आता बेरोजगारी मुक्त करण्यासाठी स्वतःला त्या ठिकाणी स्वार्थी होऊन करो या मरो असा नारा देणं गरजेचं आहे. तरच या ठिकाणी आपण वाचू, जगू आणि सन्मान त्या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळेल. त्या ठिकाणी राज्याचा शैक्षणिक दर्जा जो आहे तो खालावला जाणार नाही, नाहीतर मग शिक्षण तुमच्या पाल्यांना सुद्धा इथं मिळणार नाही, इतकं महागडं होईल. कारण या ठिकाणी पूर्णपणे शिक्षणाचं खाजगीकरण केलेलं आहे. हे जर टिकून ठेवायचं असेल, तुमच्या नोकऱ्या टिकून ठेवायच्या असेल, तुम्हाला चांगले मिळालेले मार्क्स त्याला जर तिथं लाभ मिळाला पाहिजे असं वाटत असेल, कुठेतरी त्याला न्याय मिळाला पाहिजे असं वाटत असेल, तर हे करो या मरूची परिस्थिती आहे. आणि हे आंदोलन म्हणजे फार मोठं आंदोलन असणार आहे, कारण मध्ये अधिवेशनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केले जातील, त्याला दोन्ही शिक्षण मंत्र्यांना उत्तर द्यावे लागतील आणि बाहेर हा जन आक्रोश असेल अभियोग्यता धारकाचा. म्हणून ही करूया मरू परिस्थिती असल्या कारणानं जाता जाता शेवटच्या क्षणी एवढंच सांगेल की या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या ठिकाणी कंत्राट शिक्षक भरती रद्द करणे, समूह शाळा योजना रद्द करणे, बिंदू एक पद भरती, NEP धोरणानुसार 100% रिक्त पदाची भरती त्या ठिकाणी करणे, संचमान्यता धोरण रद्द करणे, कला क्रीडा कार्यानुभव या सगळ्या त्या ठिकाणी मोठ्या क्षमतेने जागा देणे, शिक्षण सेवकांचं मानधन वाढविणे, या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी सर्वसमावेशक घेतलेल्या आहेत. त्यामुळं सगळ्यांना असं विनंती आहे की सगळ्या प्रवर्गाच्या अधिक असलेल्या 100% अनुशेषासह भरती करणे अशा मागण्या घेतलेल्या आहेत. त्यामुळं तुमच्या सगळ्या हितांच्या मागण्या आहेत.
राहिला प्रश्न NCL चा वगैरे, या आंदोलनाच्या नंतर जेव्हा नोंदणी चालू होईल तेव्हा त्या मागण्या आपण घेऊया. नक्की तुम्हाला कोणीही तुमच्या हक्कापासून, नोकरीपासून वंचित राहणार नाही याची आपण पूर्णपणे काळजी घेऊया. म्हणून शेवटचं जाता जाता तुम्हाला सांगतो की हे आंदोलन तुमच्यासाठी आहे, तुमच्या हितासाठी आहे. तुम्ही कुठल्याही गोष्टीला किंवा अफवांना बळी न पडता तुम्ही केवळ तुमच्या स्वार्थासाठी या आंदोलनामध्ये सक्रिय व्हा. जाता जाता याच्यापेक्षा वेगळं सांगणार नाही. आणि या आंदोलनामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणे जर ताकदीनं त्या ठिकाणी सक्रिय झालात तर 100% हे आंदोलन आपण यशस्वी होऊ आणि लढू आणि जिंकू, एवढं सांगतोय आणि थांबतोय. धन्यवाद.
तर मित्रांनो, कांबळे सरांनी आताच सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी व्हा. हा लढा एकटा कांबळे सरांचा नसून तुमचा देखील आहे. याच्यामध्ये आपण घरी थांबून किंवा इकडे तिकडे टाइमपास न करता आपला जो थोडासा वेळ आहे तो वेळ या ठिकाणी आंदोलन किंवा एखाद्या चांगल्या मागणीसाठी दिला किंवा आपल्या जे आजूबाजूला जर शिक्षक आमदार असतील, आपल्या मतदारसंघातील खासदार असतील, त्यांच्यापर्यंत हा 15 मार्च 2024 शासन निर्णय असेल, समूह शाळा असेल किंवा 10 पटाच्या आतील शाळा ज्या असतील, या सर्व ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्या ठिकाणी पोहोचवणं गरजेचं आहे. आताच हिवाळी अधिवेशन आहे, कांबळे सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय, त्यांच्या संघटनेचं लेटर पॅड घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही ते त्या ठिकाणी आमदार किंवा खासदार यांच्यापर्यंत पोहोचू शकता. आणि आजच्या या म्हणजे 8 डिसेंबर पासून सुरू होणारं जे हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये जर आवाज उठवला तर या दोन्ही मागण्या त्या ठिकाणी 15 मार्च 2000 शासन निर्णय असेल, त्याच्यानंतर ना 10 पटाच्या आतील शाळा असतील किंवा कंत्राटीकरण किंवा हे जे समूह शाळा असेल, ही जे प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कुठं जर थांबेल आणि त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षक आणि दर्जेदार शिक्षण राज्याला उपलब्ध होईल आणि तुम्हाला देखील त्या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध होईल. आजचं हे लाईव्ह या ठिकाणी संपूया. कांबळे सरांनी देखील 2017 पासून चांगल्या मेहनतीने प्रयत्न करत आहेत, त्यांच्या लढ्याला चांगलं यश मिळावं एवढी सदिच्छा आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून देतो आणि आजचं लाईव्ह हे या ठिकाणी संपवतो. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद सर.